सलगर आदिनाथ रामभाऊ.
सलगर आदि आदित्यनाथ रामभाऊ, बरोबर आहे?
हा, मुंबई म्हणजे माझ बीड.
कोणता जिल्हा तुमचा? अं, ब- मूळ जिल्हा कोणता आणि भरती जिल्हा?
बीड. मुंबई.
बरं, किती वर्षापासून प्रॅक्टिस करत होते तुम्ही भरतीची?
चार वर्ष.
चार वर्षापासून प्रॅक्टिस करत, म्हणजे बारावी झालं का इकडे भिडून दिलं का?
हा हा.
बरं बरं, चालतंय. किती ग्राउंडला मार्क होते तुम्हाला?
ग्राउंड सत्तेचाळीस.
अरे वा, खूप चांगले मार्क आहेत.
हम्म.
अभिनंदन तुमचं. आणि अं, अं, लेखीला मार्क किती आहेत तुम्हाला?
सत्याऐंशी.
अरे वा, एकच नंबर. सोळाशे म्हणजे तुम्ही तुमचा गोळा तर आउट ऑफ असणार, सोळाशे आउट ऑफ असणार, फक्त शंभर मीटरला मार्क कटले असणार, बरोबर आहे ना?
हा. हम्म. हम्म.
आता आमचं काय भरपूर विद्यार्थी असे आहेत जे सोळाशे मीटर आउट ऑफ होत नाही, त्याचा गोळा आउट ऑफ होत नाही, बरोबर आहे?
हा. हा.
हा, तर सोळाशे आउट ऑफ जाण्यासाठी तुम्ही काय अं, काय प्रयत्न केले, कसं स्ट्रॅटेजी केलं, अं, अं, आठवड्याचा शेड्यूल कसा बनवला, जरा सांगा बरं.
आठवड्याचं म्हणजे जास्त प्रिंट मारावं लागतात त्यासाठी.
हा, म्हणजे सुरुवातीला स्टॅमिना कसा वाढवला तुम्ही?
हम्म, सुरुवातीला म्हणजे <laughs> स्टॅमिना आधी जास्त एक आठ.
समजा पहिल्या दिवशी तुम्ही ग्राउंड उतरले, तुम्ही त्या दिवशी काय केलं?
पहिल्या दिवशी एक सुरुवात एक दोन राऊंड पासून केली, पुन्हा वाढीत वाढीत एक सुरुवात स्टॅमिना वाढीला एक आठ दहा राऊंड दररोज, एक महिनाभर कंटिन्यू एक स्टॅम हा लॉंग मारले.
हा हा हम्म. म्हणजे अगोदर तुम्ही लॉंग रनिंग केली स्टॅमिना वाढवण्यासाठी आणि नंतर मग स्टॅमिना बनला की तुम्ही मग स्प्रिंटा मारायला सुरू केलं, बरोबर आहे?
हा, अगोदर पुन्हा प्रिंट चालू केला. हा,
आता स्प्रिंट मारताना सुरू किती शूट मारत होतो होते तुम्ही सुरुवातीला?
दोनशे, चारशे, आठशे, पुन्हा चारशे.
सुरुवातीला दोनशे शूट मारली. दोनशे किती शूट मारायचे एका दिवसात?
तशा मग आता सुरुवात आता करण्यावर पहिल्यांदा एक दोन, पुन्हा मग चार चार, आठ आठ.
हा, नंतर चार पाच आठ आठ, नंतर दोनशेचा टायमिंग आला, नंतर मग चारशे वर गेले, बरोबर आहे?
हा. हा, चारशे, पुन्हा आठशे, पुन्हा सोळाशे, पुन्हा बाराशे, पुन्हा सोळाशे.
नंतर अं, आठशे, नंतर बाराशे, नंतर सोळाशे, बरोबर आहे? म्हणजे त्यांनी अं, फक्त नुसतं शूटवर भर दिला तुम्ही.
हा, आणि पुन्हा सोळाशेचा आठ दिवसातून दर आठ आठवड्याला टाइम काढायचा.
आणि खरंच हा हा बरं, शेड्यूल बनवताना आता समजा सोमवारी स्प्रिंटा मारला तर मंगळवारी स्प्रिंटा मारत होते का लॉंग रनिंग वगैरे नॉर्मल करत?
हम्म. नाही नाही, लॉंग लॉंग एक दिवस आड करून.
लॉंग करायचं, म्हणजे एक दिवस स्प्रिंटा मारायचा आणि एक दिवस लॉंग रनिंग करायचं, एक दिवस गॅप ठेवून, बरोबर आहे?
हम्म.
हा, आणि बरं, स्टेपिंगसाठी कोणती वर्कआउट वगैरे केली काय सांगणार तुम्ही?
हम्म.
कारण भरपूर मुलांचं आता यांचं वय वाढलेलं, अं, वजन वाढलेलं आहे, आता ह्यांना स्टेप घेणं शक्य नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जसं तुमच्यासाठी स्टेप घेताना काय आपण पार असे सीटला पाय लागतात आपल्या, बरोबर आहे? लॉंग स्टेप घेताना, हं?
हा हा.
तर ह्यांचा पाय खुलणार नाही. पाय खुलण्यासाठी कोणता वर्कआउट केला तुम्ही?
हम्म. पाय खुलण्यासाठी पायऱ्या.
पायऱ्या मारल्या, पायऱ्याचा भरपूर फायदा झाला तुम्हाला.
हम्म.
बरं, ठीक आहे. आणि गोळ्यासाठी काय केलं?
गोरासाठी डिप्स आणि पुलअप्स जास्त मारले होते.
अरे काम तुमचे काय बायसेप दिसत नाहीत, एक नॉर्मल उंचीचा माणूस ना, तुमच्या हाईट नाही ना, असं बॉडी बिल्डर माणूस दिसत नाही, तर मग गोळा कसा काय आउट ऑफ टाकला तुम्ही?
नाही. हा, पुलअप्स आणि डिप्स.
हा, किती पुशअप्स मारायचे रोज तुम्ही?
डिप्स ना.
हा,
डिप्स आम्ही शंभर शंभर मारले एका मग.
शंभर शंभरचे एका दमात किती सेट मारायचे?
शंभरचे असे आपले दोन तीन दोन.
दोन तीस, म्हणजे तीनशे पुशअप्स एका टाइमला मारायचे.
हा,
आणि पुलअप्स वगैरे किती निघायचे तुम्हाला?
पुलअप्स एक अठरा वीस अठरा वीस एका टायमाला निघायचे.
अरे वा, अठरा वीस पुलअप्स. इथं लोकांना तीन पुलअप्स निघत नाहीत आणि हा जवान अठरा ते वीस पुलअप्स मारत होता.
हा. हम्म.
बरं, ठीक आहे. आणि अं, सपाट्या वगैरे मारले तुम्ही?
हा, सपोर्ट.
सपाट्याचा, बरं, सपाट्याचा पुशअप्सचा गोळा फेकसाठी फायदा होतो का?
हा, होतो.
हा, मग गोळा फेकसाठी काय तीन गोष्टी महत्वाच्या असतात. नंबर एक आहे झटका आहे, दुसरा हाईट आहे, बरोबर आहे, आणि अं, तिसरं काय मसल पॉवर, दंडातली ताकद पाहिजे, बरोबर आहे?
हम्म. हा आणि हा. हम्म. हम्म.
तर तुमच्या हे सर्व जे आहे तुम्ही पुशअप्स आणि सपाट्यामधून तुम्ही हे मिळवलं आणि गोळा आउट ऑफ टाकला, बरोबर आहे?
हम्म. हम्म.
तर गोळा आउट ऑफ जायला तुम्हाला साधारण किती महिने लागले?
कारण असं तर होणार नाही अं, आज प्रॅक्टिस केली पंधरा दिवसात गोळा आउट ऑफ जाईल जाईल असं होणार नाही, बरोबर आहे ना?
साधारण एक नाही नाही, जवळपास एक दीड वर्ष लागला.
म्हणजे गोळा तुम्ही दीड वर्ष लागला तुम्हाला आउट ऑफ टाकायला.
हा, आलो त्यावेळेस सहा मार्कात जायचा फक्त.
हा हा.
हा, मग वाढीत वाढीत.
बरं, एवढं तुम्ही आता पन्नास पैकी सत्तेचाळीस मार्क, खरं तर असं बघायला गेलं ना तर तुमचं पन्नास पैकी पन्नास मार्काचं ग्राउंड आहे, बरोबर आहे?
हम्म.
कारण तुम्ही जेव्हा इथं तुम्ही ग्राउंडवर या ग्राउंडवर प्रॅक्टिस करणार तेव्हा तुमचं पन्नास पैकी पन्नास पन्नासच असणार. पण काय शंभर मीटर मारताना काय लकची गोष्ट आहे ते, बरोबर आहे ना?
हम्म. हम्म.
थोडं मागे पुढे झालं, टायमिंग चुकला, थोडंसं पिकअप घ्यायला वेळ लागला किंवा शेवटी काय सुरुवातीला पाय गळातून जातात, पाय उचलत नाही एखाद्या वेळेस, की त्याच्यामुळे काय सिली मिस्टेकमुळे थोडंसं अं, आपले शंभर मीटरला काय मार्क कटत असतात, बरोबर आहे?
हम्म. हा.
म्हणजे तुमचं खरं असं बघायला गेलं तर पन्नास पैकी पन्नासच ग्राउंड आहे.
हम्म.
म्हणजे ह्या ग्राउंडवर तुम्ही प्रॅक्टिस करता पन्नास पैकी पन्नासच ग्राउंड होत होतं, पण मुंबईला काही प्रॉब्लेम होता, तुमचं सत्तेचाळीस ग्राउंड झालं, बरोबर आहे?
हा. हा. हा.
बरं, काय सांगणार तुम्ही इतर विद्यार्थ्यांना तुमच्या प्रवासाबद्दल या? कारण पोलीस पण आज प्रवास होऊन गेले, असं नाही की पहिलं काय होतं एक महिना रनिंग करायचं, दुसऱ्या महिन्यात भरती, तिसऱ्या महिन्यात ट्रेनिंग, म्हणजे असं अशा गोष्टी व्हायच्या पहिलं.
हम्म.
पण आता अं, जसं पी एस आयला आता पी एस आयची परीक्षा पास व्हायला व्हायचं म्हणलं तर प्री काढायला आपला कमीत कमी एक वर्षाचा अभ्यास लागतो, मेन्ससाठी एक वर्षाचा अभ्यास लागतो, बरोबर आहे ना? आता पोलीस भरती बी साधी राहिली नाही आता, कारण एमपीएससी कंबाईन लेवलचा परीक्षा झाली आहे पोलीस भरतीची पण, कारण मराठी आहे, बुद्धिमत्ता आहे, अंकगणित आहे, आणि अंकगणितचं पण त्याचं जे लेवल आहे ते दहावीचं लेवल आहे.
हम्म. हम्म.
आता साईन कॉस ट्रिग्नॉमेट्रीचे प्रश्न विचारत आहेत, बरोबर आहे ना?
हम्म. हम्म.
बरोबर आहे ना?
हम्म.
हा, तर सांगायचा उद्देश की हा प्रवास तुम्ही म्हणजे खूप कठीण परिश्रम करून पार केला तुम्ही, बरोबर आहे?
हम्म.
बरं, तुम्ही पुस्तक वगैरे कोणते वापरले हो?
पुस्तक म्हणजे गणिताला आधी आल्याला एक वर्षभर पंढरीनाथ राणे केला.
गणितासाठी पंढरीनाथ राणे, आणखी दुसरं फास्ट ट्रॅक सतीश वैश्य साहेबाचा, बरं, मराठीसाठी वगैरे बाळासाहेब शिंदे, बरं, आणि अं, बुद्धिमत्ता
पुन्हा फर्स्ट आहे वापरलं. हा, सतीश वर्ष. बाळासाहेब शिंदे. हा. बुद्धिमत्ता ह्याच्यात म्हणजे पंढरीनाथ राणे.
पंढरीनाथ राणे म्हणूनच बुद्धिमत्ता केली.
हम्म.
बरं, P Y P Y Q साठी कोणता वापरला जी के साठी?
जी के साठी आधी मी सुरज शेख वापरला काही दिवस.
हा, सुरवसेचा का?
नाही, सुरज शेख.
सुरत शेख, बरं, हा हा, नोबेल प्रकाशन सुरत शेखचा ठोकळा वापरला, ते सात हजार पाचशे क्वेश्चनचा का?
हा, नोबेलचं आहे. पुन्हा हा. नाही नाही नाही, असा म्हणजे जी एस होता पूर्णच विषय होता.
बरं बरं बरं.
जी एस नोबेलसाठी पूर्ण.
हम्म. आणि जी के साठी कोणतं काय वापरलो?
जी के साठी म्हणजे मी काही दिवस आधी फाउंडेशन बॅच लावली होती, त्याच्यातले मग एक एक विषय काहीतरी केले ते.
हा हा हा,
मग पुन्हा म्हणजे जे मराठीसाठी ते वेगळाच, पुन्हा भूगोलसाठी हे यू बी सौदी सर वापरले होते, पुन्हा इतिहासासाठी गाठाळ म्हणून होतं.
बरं बरं. हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे पार तुम्ही पी एस चा अभ्यास केला म्हणा की, हा, कारण प्रत्येक हा हा, म्हणजे एकदा चांगला नीट रिडिंग केली, नंतर मग पोलीस भरती येऊन बसले परत तुम्ही, बरोबर आहे ना?
हा, ते एकदा रिव्हिजन टाकली होती. हम्म. हा. हम्म.
जे एक सखोल अनुभव घेतला अभ्यासाचा, एक ग्राउंड बेस समजून घेतला भूगोलचा, काय डेप्थ असू शकते, काय असू शकतं, आहे का नाही?
हम्म. हम्म. हम्म.
आणि P Y P Y चा फायदा होतो का पण पोलीस भरतीला?
हा, उपयोग होता ना.
बर, चालतंय. तुमचं खूप खूप अभिनंदन परत एकदा. एकदा ट्रेनिंगला ट्रेनिंगला परत आमच्याकडे या तुम्ही, तुमचं स्वागत आहे लातूर पीटीसी मध्ये.
धन्यवाद. धन्यवाद.